मिरजेत वाढीव घरपट्टीबाबत महापालिका प्रशासनाची तातडीची बैठक घेणार, नागरिक आणि महापालिका यांच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका, आमदार सुरेशभाऊ खाडे. महापालिका मिरज क्षेत्रात चुकीच्या पद्धतीने आकारलेला अन्यायकारक मालमत्ता कर तातडीनं रद्द करण्यात यावी या मागणीसाठी मिरज शहरातील भाजप पदाधिकारी, सामाजिक संघटना, राजकीय पक्षांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. घरपट्टी वाढीच्या नोटिसा मिळाल्यानंतर नागरिकांच्यामधून महापालिका प्रशासनाविरोधात कमालीचा असंतोष पसरलेला असून मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका प्रशासन यांच्यासोबत तातडीनं बैठक घेण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिका प्रशासनाने या वाढीव घरपट्टी नोटिसावर मिळकतधारकांकडून काढून हरकती मागवल्या असून याची मुदत संपल्यानंतर बैठक मागे घेण्यात येणार आहे. ड वर्गातील SANGLI महापालिका असल्याने येथील रस्ते, गटारी, पाणी कचरा या नागरी सुविधांपासून नागरिक अद्याप वंचित आहेत आणि यामध्येही वाढीव घरपट्टी नागरिकांचे कंबरडे मोडणार असल्याने मिरज विधानसभा लोकप्रतिनिधी या नात्याने महापालिका प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका असणार असल्याची माहिती सुरेश भाऊ खाडे यांनी दिली आहे.
सध्या मिरजमध्ये घरपट्टी वाढीचा एक असंतोष जनतेमध्ये मोठा उठाव झाला. काही संघटनांनी त्या भाग घेतला. संघटनेचं आणि सगळ्या नागरिकांचं मत आहे की हे लीगल नाही आहे, अनलिगल आहे. ज्या नगरपालिकेनं जो प्रस्तावाने ज्यांना नोटीस दिल्या गेल्या त्या पहिलं त्यांना 2000 येत होतं, तिथं आता 12,000 यायला लागलं, 12,000 येत होतं तिथं त्याला 40,000 यायला लागलं, 40,000 येत होतं तिथं त्या लाखाच्या संख्येमध्ये घरपट्टी यायला लागली. हा ताळमेळ कसा लावला, काय लावला, हे जो काय अंदाज कुठंच काय सापडत नाही आहे. आणि आता हे सगळ्यांच्याकडून ह्याचा उठाव होतोय. निश्चितच एक मिरजचा प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच मी यावर लक्ष दिलं. मी आयुक्ताशी बोललो एकदा की आपण ह्याबद्दल काय निर्णय करणार, ते म्हणले तक्रार येऊ द्या, तक्रारीनंतर आपण त्यावरती निर्णय करणार आहोत. सगळ्यांना तक्रार देण्यासाठी, म्हणणं मांडण्यासाठी काय कालावधी दिलेला आहे, त्यामुळे ही आकारणी झाली नाही आहे. पण भीती वाटते लोकांना, हे आकारणी झालं तर पुढं काय करायचं, त्यासाठी ह्याच्या मध्यस्थीच आपण राहून आपण एक तातडीनं ह्याची एक बैठक, जे जे समजा ही तारीख संपली तुमची, तक्रार द्यायची तारीख संपली, त्या तारखेनंतर आपण ताबडतोब एक बैठक लावू आणि बैठकीमध्ये याचा निर्णय केला जाईल. कारण हा जर अन्याय असेल, त्यांचं प्रिन्सिपल वेगळं होतं, कुठली तर एजन्सी नेमली नाही आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी जे एजन्सी म्हणले ते ऐकलं तुम्ही नोटीस दिल्या गेल्या, त्या चुकीचे झालेल्या नोटीस आहेत. प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही आहे. लोकांची तीव्र असंतोषपणा आहे. आपली ड गटात नगरपालिका आहे, सुखसुविधा तिथं सगळ्या कोलमडलेल्या असतात. मी प्रत्येक वेळा सांगितलं कचऱ्याची ढीग करा, साफ करा, ड्रेनेजचं काम करा, बाकीचे रस्ते अजून बाकी थोडेसे विस्तार भागात रस्ते बाकी आहेत, हे करायचे आपल्याला. तर ह्या दृष्टिकोनातून जर ड वर्गात असेल आणि ड वर्गाच्या ह्या नगरपालिकेला, महानगरपालिकेला एवढा आकार हा नियमात बसतो का, तर त्या पद्धतीने तो विचार केला जाईल आणि लवकरात लवकर एक मिटिंग टाकली जाईल आणि मिटिंग टाकून याचा निर्णय केला जाईल. तोपर्यंत ज्यांना ज्यांना तक्रार द्यायच्या आहेत त्यांनी ताबडतोब तक्रार द्याव्या. ह्या तक्रारी घेऊन आपण आयुक्ताबरोबर त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या बसून आपण चर्चा करून निर्णय करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.